हिंगोली जिल्ह्यातील गोरगरिबांचे कैवारी म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेले आमदार संतोष बांगर हे सर्वांच्याच परिचयाचे आहेत. कोणतीही जातपात धर्म न बघता मदत करणारे मसीहा म्हणजेच संतोष बांगर. आतापर्यंत अनेकांना जीवनदान देणारे देवदूत म्हणून त्यांची ओळख आहे. कोणाचे वडील तर कुठल्या तरी आईचा मुलगा, कुठल्या तरी बहिणीचा भाऊ म्हणून त्यांनी अनेक गोरगरिबांचे गंभीर आजारापासून प्राण वाचवले आहेत. अशाच प्रकारे Kalamnuri येथील एका 9 वर्षीय वैष्णवी म्हस्के नावाच्या मुलीला डेंग्यूची लागण झाली होती. तिच्या पेशी खूपच कमी होत्या. वैष्णवीचे वडील हे मोंढ्यात साफसफाईचे काम करतात. घरची परिस्थिती हालाकीची असल्याने तिला तिच्या वडिलांनी Kalamnuri येथील सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. वैष्णवीची परिस्थिती गंभीर असल्याने तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी तिला नांदेड येथे रेफर करायला सांगितले.
ही माझी मुलगी आहे वैष्णवी मस्के. आम्ही पहिले Kalamnuri राहणार, तिथं सरकारी दवाखान्यामध्ये इलाज केला आम्ही. तिथून मग त्यांनी रिकवर होईना झालं म्हणून नांदेडला न्या म्हणले.
यावेळी ही बाब कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांना कळाली आणि आमदार बांगर यांनी तात्काळ वैष्णवीच्या घरच्यांना संपर्क करून हिंगोली येथील लक्ष्मी लाईफ केअर या खाजगी दवाखान्यात दाखल केलं. तिच्या उपचाराचा सर्व खर्च स्वतः उचलून तिला जीवनदान दिले.
नांदेडला न्या म्हणले तर मग आम्ही हिंगोलीला आल्याच्यानंतर मग आमदार साहेबांना फोन लावला, बुवा खूप नाजूक पोझिशन आहे म्हणलं, खूप सिरियस पेशंट आहे. मग त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही लक्ष्मी हॉस्पिटलला घेऊन जायचं.
वैष्णवी मस्के हा पेशंट आमच्याकडे 17,000 प्लेटलेट घेऊन आपल्याकडे आलेले होते. त्यावेळेस तिला हाय ग्रेड फिवर होती. आपल्याकडील आपल्या हॉस्पिटलमधील ट्रीटमेंटमुळं 3 दिवसामध्ये तिचे प्लेटलेट आज 79,000 आले. 17,000हून 79,000 आल्यामुळं पेशंटचा ताप पूर्ण कमी झालेला आहे, डोकंदुखी पूर्ण कमी झालेली आहे आणि आज तो पेशंट पूर्णपणे लक्ष्मी हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे तो ठणठणीत बरा झालेला आहे.
बांगर साहेबांनी आम्हाला इथं आणलं म्हणून माझ्या मुलीचा जीव वाचला. त्याचे लय उपकार झाले आमच्यावर. देवासारखे आम्हाला धावून आले.
यामुळे वैष्णवी आता ठणठणीत बरी झाली असून तिच्या आईवडिलांनी आमदार संतोष बांगर यांचे आभार व्यक्त केले.
Suvarna Maharashtra लाईव्हसाठी महेंद्र पोरे, हिंगोली.